दिल्लीमधील कथित मद्य घोटाळा प्रकरणामध्ये एक महत्त्वाची अपडेट आहे. Arvind Kejriwal यांची ईडी कोठडी आज संपणार आहे. आजपर्यंत केजरीवालांना ईडीची कोठडी सुनावण्यात आलेली होती, जी कोठडी आज संपते केजरीवालांच्या ईडी कोठडी संदर्भात. त्यामुळे आज सुनावणी पार पडणार आहे आणि या सुनावणीमध्ये काय होतं हे आपल्याला बघायचं आहे. ईडी कोठडी वाढवून मागण्याची शक्यता वर्तवली जाते, त्यामुळे आज ईडीला कोठडी वाढवून दिली जाते की केजरीवालांना काही दिलासा मिळतो हे पाहावं लागेल. आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. शिवाजी सध्या दिल्लीवरून आपल्या सोबत आहेत. शिवाजी, आज केजरीवालांबद्दल काय होणार, कशा पद्धतीचा युक्तिवाद आज होऊ शकतोय?
Kejriwal यांना 21 मार्चला अटक करण्यात आली होती. अटक केल्यानंतर त्यांना राऊज एव्हेन्यू या ईडीच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं आणि ईडीने यावेळेस त्यांची 10 दिवसाची कोठडी मागितली होती, मात्र 7 दिवसांची कोठडी देण्यात आली. 7 दिवसांची कोठडी संपल्यानंतर पुन्हा एकदा ईडीने त्यांना न्यायालयात हजर केलं आणि 7 दिवसाची कोठडी मागितली. 7 दिवसांची कोठडी मागितल्यानंतर त्यांना 1 एप्रिल म्हणजे आजपर्यंत ईडीची कोठडी देण्यात आलेली आहे. त्यावरती आज फैसला होईल. गेल्या सुनावणीचा जर विचार केला तर स्वतः Kejriwal यांनी या सगळ्या प्रकरणावरती युक्तिवाद केला होता. त्यांचं म्हणणं जे आहे ते न्यायालयासमोर मांडलं होतं आणि कशा प्रकारे त्यांच्या विरोधात कोणताही गुन्हा आतापर्यंत सिद्ध झालेला नाहीये देशातील कोणत्याही न्यायालयामध्ये, हे सांगताना त्यांना या सगळ्या प्रकरणामध्ये कशा पद्धतीने गोवण्यात आलंय. त्याचबरोबर एक महत्त्वाचा मुद्दा देखील त्यांनी मांडला होता, तो म्हणजे ज्या व्यक्तीने Kejriwal यांच्या विरोधात जबाब दिलेला आहे त्या जबाबाच्या संदर्भातल्या व्यक्तीने भाजपला इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून कशा पद्धतीने पैसे दिल्याचा एक आरोप करण्यात आला होता आणि दुसरीकडे त्याच उमेदवाराला निवडणुकीच्या रिंगणामध्ये देखील आता उतरवण्यात आल्याचं समजतंय. त्यामुळे हे सगळे प्रकरण जर पाहिलं गेलं तर कथित दारू घोटाळ्याचं आहे, मात्र त्याचबरोबर राजकारणाचे हेवेदावे देखील आपल्याला धागेदोरे देखील या सगळ्यामध्ये जोडताना पाहायला मिळत आहेत.
बरोबर.
त्यामुळे या सगळ्या प्रकरणावरती पुन्हा एकदा राजकीय आरोप होण्याची शक्यता आज आहे आणि Kejriwal यांना ईडीच्या या सगळ्या प्रकरणामध्ये आज दिलासा दिला जातोय का हे पाहणं महत्त्वाचं आहे. Kejriwal यांना जर आज ईडीच्या कोठडीतून दिलासा मिळाला तर त्यांना न्यायालयीन कोठडी मिळणार आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्यांना जामिनासाठी अर्ज करावा लागणार आहे. त्यामुळे Kejriwal यांना आज जरी दिलासा मिळाला तर त्यांच्या अडचणी ज्या आहेत ते निश्चितपणे पुढच्या काळामध्ये सुटतील अशी शक्यता बऱ्यापैकी कमी आहे. मात्र ईडीचा जरी दिलासा मिळाला तर त्यांच्यासाठी पुष्कळ असणार आहे.
बरोबर, धन्यवाद.